नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे नवीन वेतन आयोगाची स्थापना स्थापना नवीन सरकार स्थापनेनंतर करण्यात येणार आहे. कारण कर्मचारी संघटनामार्फत मोठा दबाव या निवडणुकीमध्ये राजकीय पक्षासाठी दिसून येत आहे. सध्याच्या घडीला महागाई भत्त्याचे दर हे पन्नास टक्के पार करेल. त्यामुळे सातवं वेतन आयोगानुसार नियोजन इतर भत्त्याचे अधिकतम प्रमाणाचा आकडा पार केला आहे. जसे की घरभाडे भत्ता, वाहन भत्ता, इतर देयक भत्ते म्हणजे देखील का कमालीची वाढ डी ए वाढीनंतर होणे अपेक्षित आहे, जे की डी ए दरावर अवलंबून असते. सरकारकडून नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत नकारात्मक भूमिका दर्शविण्यात आलेली आहे. परंतु निवडणूक निकालानंतर सत्ता स्थापनेनंतर एक वर्षाच्या आतमध्ये आठवं वेतन आयोग समितीची स्थापना होणे आवश्यक आहे. कारण सन दोन हजार सव्वीसमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन ला आयोग लागू होणे अपेक्षित आहे. सरकारकडून नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत नकारात्मक भूमिका दर्शविण्यात आलेली आहे. परंतु निवडणूक निकालानंतर सत्ता स्थापनेनंतर एक वर्षाच्या आतमध्ये आठवं वेतन आयोग समितीची स्थापना होणे आवश्यक आहे. कारण दोन हजार सव्वीसमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू होणे अपेक्षित आहे. मूळ वेतनमध्ये होणार मोठी वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांना आता आठवं वेतन आयोगानुसार तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टर कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार प्रमाण किमान मूळ वेतनामध्ये आठ हजार इतकी वाढ होणार आहे.